मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. कधी प्रदान करण्यात आला? तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आणि याच्याचमुळं अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिन म्हणून साजरा करायचं घोषित केलेलं आहे. त्यामुळे नव्यानं घोषित करण्यात आलेल्या दिनविशेषांमध्ये खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी अभिजात भाषा दिन म्हणून साजरा केला जातो? बघा, मराठी भाषा दिन वेगळा फेब्रुवारी मधला आणि मराठी अभिजात भाषा दिन किंवा अभिजात मराठी भाषा दिन तीन ऑक्टोबर लक्षात ठेवायचे, गॅरंटेड प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, मराठी भाषेबरोबरच इतर काही भाषांना हा दर्जा प्रदान करण्यात आलेला होता अभिजात भाषेचा. कुठल्या कुठल्या आहेत त्या? मराठी बरोबरच पाली, प्राकृत, आसामी, बंगाली, म्हणजे टोटल तीन ऑक्टोबरला पाच भाषांना अभिजात भाषांचा दर्जा प्रदान केलेला आहे. यानुसार आता टोटल अकरा भाषांना भारतामध्ये अभिजात भाषेचा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे. सो अभिजात भाषा दर्जा कुठल्या भाषेला मिळू शकतो त्याच्यासाठी केंद्र सरकारनं ठरवलेले चार निकष आहेत. संबंधित भाषेच्या साहित्याचा इतिहास हा किमान पंधराशे ते दोन हजार वर्ष प्राचीन असावा, म्हणजे भाषेची प्राचीनता. त्याच्यानंतर या भाषेतील प्राचीन साहित्य हे महत्वाचे मौल्यवान असावे, म्हणजे भाषेची मौलिकता आणि सलगता, आणि भाषेचे स्वतःचे स्वयंभूषण असावे, ती कोणत्या तरी भाषेतून उसनी घेतलेली नसावी, स्वतः म्हणजे काहीतरी स्वतःचं वेगळेपण असावं त्या ठिकाणी, आणि प्राचीन भाषेचे स्वरूप हे सध्याच्या भाषेपासून वेगळं त्या ठिकाणी असावं. हे चार निकष अभिजात भाषा प्रदान करण्यासाठी आहे. अभिजात भाषा दर्जा प्रदान केल्यानंतर काय फायदे होतात? तर अभिजात भाषेसाठी स्कॉलरसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार त्या ठिकाणी मिळतात. त्याच्यानंतर अभिजात भाषेसाठी Centre of Excellence for Studies स्थापन करण्यात येतं. प्रत्येक विद्यापीठामध्ये अभिजात भाषेसाठी एक अध्यासन केंद्र स्थापन केलं जातं. प्राचीन ग्रंथ जे आहेत तर ते अनुवादित केले जातात. आर्थिक अनुदान त्याच्या माध्यमातून मिळतं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव वाढण्यास मदत होती. थोडक्यात काय आहे, आपण असं म्हणूया की भाषा संवर्धनाला चालना याच्यामुळं मिळते आणि भारतातील सर्व साडेचारशे विद्यापीठांमध्ये संबंधित भाषा शिकवण्याची सोय केली जाऊ शकते, राईट. आता ह्याच्यासाठीच्या दोन समित्या लक्षात ठेवायचे. एक आहे ती म्हणजे दोन हजार बारा सालची रंगनाथ पठारे समिती. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली होती. हरी नरके, नागनाथ कोतापल्ले, श्रीमा श्रीकांत बहुलकर, मधुकर वाकोडे, सतीश काळसेकर, कल्याण काळे, आनंद उबाळे आणि मैत्री देशपांडे हे त्याचे सदस्य त्या ठिकाणी होते. त्यांनी दोन हजार तेराला हा अहवाल केंद्र सरकारला दिलेला होता. मात्र तेरा पासून मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्रलंबित होता, जो दोन हजार चोवीस मध्ये मिळाला. त्याच्यानंतर यांनी अहवाल तर सबमिट केलाय, पण पुढं काय झालं तर मग याच्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी ज्ञानेश्वर मुळे समिती गठीत करण्यात आलेली होती. ज्ञानेश्वर मुळे पाठपुरावा समिती दोन हजार चोवीस कशासाठी, तर मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळावा म्हणून पुन्हा एकदा पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातून. त्याच्यानंतर बघा, महाराष्ट्रामध्ये अमरावतीमधल्या रिद्धपूर या ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ स्थापन करण्यात आलेलं आहे एक जून दोन हजार चोवीसला. त्याचे पहिले कुलगुरू आहेत डॉक्टर अविनाश आवलगावकर. इथं पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. रिद्धपूर मराठीतील पहिला हस्तलिखित ग्रंथ, आद्य ग्रंथ लीळा चरित्र या ठिकाणी लिहिला गेला, म्हणून याच ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ स्थापन केलं जाते. आता ज्याचा उल्लेख केला की अकरा भाषा टोटल आहेत अभिजात भाषांचा दर्जा. पहिली अभिजात भाषा आहे तमिळ दोन हजार चार, संस्कृत दोन हजार पाच, कन्नड दोन हजार आठ, तेलुगू दोन हजार आठ, मल्याळम दोन हजार तेरा, ओडिसा दोन हजार किंवा ओडिया, ओडिसा झाले तिथं ओडिया भाषा ॲक्च्युली लँग्वेज वाईज विचार केला तर दोन हजार चौदा. त्याच्यानंतर आत्ता पाच आहेत, पाली, प्राकृत, मराठी, आसामी आणि बंगाली. Getting it? So सगळ्यांना दोन हजार चोवीस मध्ये हा दर्जा प्रदान करण्यात आलेला आहे.